बर आहा गा पोरी हो, बस का आता. आहा गा झाजा, आहा गा इजुबाई, हो दे मन लावून. बघा श्री मल्हारी मार्तंड खंडराया महिला मंडळ, म्हाळसाराणी तुमच्यासारखीच बाई होती. आधी माया शक्तीचं रूप आहे सती पतिव्रता माऊली म्हणते, काय करावं ह्या बानूला, बानूसाठी माझा संसार सगळा उद्ध्वस्त झाला, माझा देव मला सोडून चालला. कुठल्या तरी स्त्रीला वाटतं का मला सवत असावी, तसंच म्हाळसरांना सुद्धा वाटायचं. म्हणून म्हाळसरांनी देवाची विनवणी कशी करत आहे.
आहा.
पापनीला पापनीवर थेंब हा अडला, पण नैनाच्या हिनात माझा मल्हार दडला. ए मास्तर, काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करे, तुझ्या विना देवा सोन्याची ही सुनी सुनी जेजुरी. काळजावरती दगड ठेवून म्हाळसा विचार करे, तुझ्या विना देवा सोन्याची ही सुनी सुनी जेजुरी. जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
आहा. पहिल्याच कडव्यामध्ये म्हाळसाराणी देवाला म्हणत आहे, देवा
आहा. बोला.
काय कमी पडलंय माझ्या प्रेमामध्ये सांगा, तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा.
तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा, तुमचा न माझा आदल्या जन्मीचा धागा.
केली थोडी थट्टा तुम्ही का हो केला रागा, तुमच्या चरणाशी द्यावी थोडी जागा.
तुमच्या चरणाची द्यावी थोडी जागा, तुमच्या चरणाची द्यावी थोडी जागा.
तुम्हाला लागलं सिरीने त्यावर कोण सावली धरी, मीच आहे घरी न कोण इच्छा करल पुरी. महिला मंडळ, आपल्याला जर कळलं की आपल्या मालक कुणीतरी बाई त्या ठिकाणी आहे आणि आपला मालक तिथं लावून तिथं बसतोय म्हणल्यानंतर आपण गपचीप बसू का? नाही बसणार. पण म्हाळसाराणी काय म्हणते, तुम्हाला लागलं सिरीने त्यावर कोण सावली धरी, मीच आहे घरी न कोण इच्छा करल पुरी.
अरे वा.
आजची म्हाळसा आजच्या मल्हारीला जागा थोडी होईल पळायला, म्हणून काय म्हणायचंय, जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
आहा. जीव लगा मल्हारी.
मल्हारी जीव लगा मल्हारी मल्हारी.
दुसऱ्या कडव्यामध्ये म्हाळसाराणी म्हणत आहे, महिला मंडळ शब्दा शब्दाकडे लक्ष असावं, शब्दा शब्दाकडे लक्ष असावं.
आहा
देवा टाकली मोहनी तिनं टाकला हो फासा, भुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा.
बोला. भुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा, भुलविला कसा माझा जेजुरीचा राजसा.
ए रामाला होता त्या सीतेवर भरवसा, रामाला भोगलं राजे सीताची वनवासा.
रावण भोगलो राज सीताची वनवासा, रावण भोगलो राज सीताची वनवासा.
तुम्ही उलट करता हरिण माझा ऐका थोडं तरी, धनगरणीच्या घरी कशा पायी होता खरी. म्हाळसाराणी म्हणते तुम्ही उलट करता हरिण माझ ऐका थोडं तरी, त्या धनगरणीच्या घरी कशा पायी होता खरी.
आहा
आजची म्हाळसा डायरेक्ट कोर्टात दावा आणि सोड चिठ्ठीचे कागद डायरेक्ट माणसाच्या मल्हारीच्या हातातच, आणि तसंच पाहिजे. ती सतयुग होतं, ही कलियुग आहे. म्हणून काय सांगायचं, जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
आहा हो चाळणीत पाणी देवा सांग कसं साटल, बिन साखरेच राया कसं दही घोटल.
बिना साखरेच राया कसा दही घोटल, बिना साखरेच राया कसा दही घोटल.
ओ शब्द हे करा खुले मग तुम्हाला पटल, आपला संसार तिच्यामुळे पेटल.
आपला संसार पेटल, आपला संसार तिच्या पुढे पेटल.
आहा! सोन्याची ती सुरी कोण माता आपल्या उरी, रेणुकाच्या करी प्रवीणाची कादंबरी. काय म्हणायचं आहे?
आहा.
सोन्याची ती सुरी कोण मारता आपल्या उरी, रेणुकाच्या करी प्रवीणाची कादंबरी. म्हणून जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
काळजावरती दगड ठेवून माझा विचार करी, तुझ्या विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. काळजावरती दगड ठेवून माझा विचार करी, तुझ्या विना देवा सोन्याची ती सुनी सुनी जेजुरी. जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी.
जीव लगा मल्हारी, जीव लगा मल्हारी मल्हारी, जीव लगा मल्हारी.
मल्हारी.